डोंगरे अद्वैत निलेश याही विद्यार्थ्याला 100% गुण मिळालेले आहेत.
दहावीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि मी सध्या पुण्यातल्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या माध्यमिक शाळेत आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागल्यानंतर या ठिकाणी जल्लोष जो आहे तो विद्यार्थ्यांकडनं खरं तर व्यक्त केला जातोय. आपल्यासोबत हे सगळे विद्यार्थी आहेत. मित्रा, काय सांगशील, किती टक्के गुण मिळाले?
98.20.
अरे बापरे, इतका अभ्यास केला होता?
हा, अभ्यासापेक्षा मला असं वाटतं फॅमिलीने खूप सपोर्ट दिला मला.
बर बर, किती वेळ अभ्यास करत होता साधारण परीक्षेच्या वेळात?
हा. नाही, परीक्षेच्या वेळेत सकाळी तरी 2 तास आणि रात्री फक्त 1 तास.
बरं, मित्रा, तुला किती पर्सेंटेज पडले?
81, 81.
बर, काय कशा पद्धतीने अभ्यास केला होता?
एवढा काही केलं नव्हतं, झालो बस.
याच्यातच सगळा आनंद आहे.
82 पडले का? अभ्यास केला नव्हता तरी 82 पडले.
तरी 82 पडले.
हा, 82 पडले.
माझ्यासोबत होतो. बर, काय करत होते परीक्षेच्या?
आम्ही काय फिरत बसायचो अर्धा वेळ. आम्ही 10 किलोमीटर सायकलिंगच्या रेसला जायचो, टाइमपास करायचो, बाकी काही नाही करायचो.
मग असेही विद्यार्थी पास झालेले आहेत.
85.
तुम्हाला किती पडले?
96.2.
बरं, किती अभ्यास केला होता?
मी फर्स्ट दिवसापासूनच कन्सिस्टंट होते
म्हणजे बघा, मुलं कशा पद्धतीने अभ्यास करतात आणि मुली कशा पद्धतीने अभ्यास करतात.
आणि माझ्या आईचा खूप सपोर्ट होता, माझ्या सगळ्या टीचरांनी मला सपोर्ट केलेला.
बर, टीचरांनी काय काय हे शिकवलं होतं?
त्यांनी मला पेपर कसा लिहायचा, पेपर प्रेझेंटेशन बद्दल आम्हाला टिप्स दिलेल्या, प्लस सगळे इम्पॉर्टंट पॉइंट्स अंडरलाईन करायचे, सगळं आम्हाला गाईडलाईन्स दिलेल्या अँड सगळं चांगलं शिकवलेलं.
पेपर सॉल्विंग वगैरे सगळं घेतलं होतं?
सगळं सगळं.
बर, आणि परीक्षा यावेळेस म्हणजे खरं तर कॉपी मुक्त होणार होती, तशी सगळे गार्ड्स वगैरे पण हवे होते तिथं परीक्षा केंद्रांवरती. काय भीती होती मनामध्ये आणि परीक्षा एकंदरीत सगळ्या कशा गेल्या?
ऍक्च्युली आम्हाला तर म्हणजे मी पूर्ण अभ्यास केला, सो मी कॉपी तर केलीच नव्हती. सो बट हा म्हणजे खूप स्ट्रिक्टनेस होता, म्हणजे दिसत होता की सगळे स्ट्रिक्ट आहेत. मध्ये मध्ये येऊन आमचे क्वेश्चन पेपर्स पण चेक करायचे की काही लिहिलंय की नाही, बट या.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहतो की या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते एकमेकांना पेढे देखील भरवत आहेत. काय सांगशील मित्र, किती टक्के गुण पडले?
98.8% गुण पडले.
कसा अभ्यास केला होतास तू?
काय नाही, रोज थोडा थोडा अभ्यास, दुपारी 2 तास, संध्याकाळी 2 तास, रात्री 1-1.5 तास असा अभ्यासाचा टाइम इंटरव्हल ठेवलं होतं.
आणि घरच्यांनी कसा सपोर्ट केला होता तुला या सगळ्यामध्ये?
घरच्यांनी म्हणजे माझ्या बाबांनी खूप सपोर्ट केला मला, माझ्या आईने पण खूप सपोर्ट, आई
बरोबर. बाबा सांगा, कसा अभ्यास केला होता?
खूप रोज त्याचं शेड्यूल खूप छान होतं. तो रेग्युलर व्यवस्थित जे ठरवून दिलेलं आहे तो त्याचा तो स्वतःहून करायचा आणि शाळेमुळे सुद्धा शाळेने खूप सपोर्ट केला. विद्यार्थ्यांना स्वतःहून अभ्यास करण्याची सवय लागलेली होती आणि त्यामुळे रोज त्याचा खूप चांगला अभ्यास व्हायचा सुरुवातीपासून.
लहानपणापासूनच हुशार होता की आता दहावीमध्ये जास्त अभ्यास केला होता?
नाही, त्यांनी दहावीला तर जास्त कष्ट घेतले खरोखर. म्हणजे शाळेचं झाल्यानंतर सुद्धा जे घरी काम करायचा तो जवळजवळ 8-9 तास वगैरे तो काम करायचा, परंतु दहावीला थोडा अधिक त्यांनी मेहनत घेतलेली होती. परंतु सुरुवातीपासून त्यांनी अभ्यासाची सवय मात्र नीट ठेवलेली होती.
मित्र, काय सांगशील, जे आता विद्यार्थी खरं तर नववीला असतील, आठवीला असतील, ते पुढे जाऊन दहावीला परीक्षा देतील, त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास करावा असं तुला वाटतं?
त्यांनी हे बघा, रोज शाळेत जे शिकवले ना त्याची रिव्हिजन करावी रोज घरी जाऊन, म्हणजे त्यांच्या ते पक्क लक्षात राहू शकतं. मग त्यांनी रोज असा अभ्यास, अशा प्रकारे अभ्यास केला त्यांनी चाचणीत किंवा वार्षिक परीक्षेमध्ये जर अजून चांगले मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न केला तर ते नक्कीच दहावीमध्ये असे 100% सुद्धा मिळू शकतात अशा अभ्यासाद्वारे.
आपण पाहतोय की या न्यू इंग्लिश मीडियम स्कूल माध्यममध्ये अनेक विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे तो चांगल्या पद्धतीचा लागलेला आहे आणि हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते आनंदाने जल्लोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी एक विद्यार्थिनी अशी देखील आहे जिला सर्वात अधिक गुण मिळालेले आहेत. आपण तिच्याशी देखील बोलणार आहोत. तुम्ही काय सांगशाल, तुम्हाला किती गुण मिळाले? बरं, पेढे संपवा तोंडातले.
मला 96% मिळालेले आहे आणि खूप आनंद झाला. या रिझल्टची अपेक्षा नव्हती.
बरं, कितीची अपेक्षा होती?
92 किंवा 93 अशी अपेक्षा होती, पण 96 पडले, खूप छान झालं.
तुला काय वाटतंय?
मला 93% मिळाले, खूप आनंद झालाय. मी 80 पेक्षा अबव, 80 अबव ठरवलं होतं, पण 90च्या पुढे पडतील याची मला अपेक्षा नव्हती आणि खूप मस्त वाटतंय. Thank you.
मस्त वाटतंय. नक्कीच आपल्यासोबत काही पालक देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला होता वर्षभर आणि त्याचं फळ त्यांना आज मिळालंय. एकंदरीत तुमच्या देखील पाल्यांना चांगले गुण मिळाले असतील, काय सांगाल?
या आज खूप प्राऊड फिलिंग आहे. मुलांनी वर्षभर खरंच खूप अभ्यास केला होता आणि त्याचं चीज झालं असं वाटतंय. We are very happy. Thank you.
नक्कीच आपण पाहतोय की विद्यार्थ्यांनी खरोखर खूप परिश्रम जे आहेत ते दहावीच्या या परीक्षेमध्ये घेतले होते आणि त्याचं फळ अखेर त्यांना आज मिळालेलं आहे. आणि दहावीमध्ये चांगल्या गुण, चांगल्या उत्तम मार्काने हे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये एक वेगळा उत्साह आणि एक वेगळा जल्लोष जो आहे तो पाहायला मिळत आहे. अभ्यास जो आहे तो नियमित केला तर यश जे आहे ते हमखास मिळतं, अशा पद्धतीच्या भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये खरं तर यंदा अपयश आलंय त्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा नव्याने तयारी करावी आणि जी री एक्झाम असेल त्यासाठी त्यांनी खरं तर प्रयत्न करावेत आणि त्यांना देखील यश नक्कीच मिळेल. ही सगळी आशा जी आहे ती शिक्षकांकडनं देखील व्यक्त केली जाते. त्यामुळे पुण्यातल्या या शाळेचा निकाल जो आहे तो उत्तम लागलेला आहे. 100% असा निकाल हा न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचा लागलेला आहे. त्यामुळे त्याचं देखील एक मोठं अभिनंदन बखर लाईव्हच्या वतीने आपण व्यक्त करूयात. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरं तर या दहावीच्या परीक्षेमध्ये अधिक उत्तम गुण मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खरं तर अभिनंदन. आणि बखर लाईव्ह मध्ये तुर्तास इथंच थांबतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.